हॅलो एव्हरीवन, मी वर्षा, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन व्हिडिओ, तर जो असणार आहे आपण पेस्टल कलरच्या साड्यांवरती कुठल्या कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वेअर करू शकतो, तर तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात. तुम्ही पण तुमच्या साडीसोबत कॉन्ट्रास्ट ब्लाऊज निवडताना कन्फ्यूज होत आहात किंवा कुठलं ब्लाऊज कुठल्या साडीसोबत कॉन्ट्रास्ट करायचा आहे हे जर समजत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर आज पेस्टल कलर खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि त्या कलरच्या साड्या बायका खूप छान दिसतात आणि त्या छान दिसते आणि आजकाल पेस्टल कलर्स एवढे ट्रेंडिंगमध्ये चालू आहेत तर विचारूच नका. आणि त्या साड्यांवरती जर आपण कॉन्ट्रास्ट ब्लाउज घातले तर आपला लुक अजूनच अट्रॅक्टिव्ह दिसून येतो. तर तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. सो गाईज, आजच्या काळात पेस्टल कलर हे खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत आणि त्या कलरच्या साड्यासुद्धा खूप व्हायरल झालेल्या आहेत. आणि जर तशा साड्या जर आपल्याला निवडायच्या आहेत आणि तर कुठल्या कलरचे तुम्हाला हवे असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पेस्टल कलरच्या साड्यावरती कोणते ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये आपण यूज करू शकतो किंवा वेअर करू शकतो.
फर्स्ट आहे हा बेबी पिंक. बेबी पिंक कलरची साडीसुद्धा खूप छान दिसते आणि ती पेस्टल कलरमध्ये खूप छान दिसते. त्यावरती तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊजसुद्धा वेअर करू शकतो. तर पिंक कलरच्या साडीसोबत तुम्ही व्हाईट कलरचा ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये सुद्धा वेअर करू शकतो, तो खूप छान दिसतो. त्याने मिंट ग्रीन कलरसुद्धा बेबी पिंक साडीसोबत खूप छान दिसतो, तो सुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह दिसतो आणि तुमचा लुक एकदम परफेक्ट दिसतो आणि तुम्ही सुद्धा खूप सुंदर दिसायला सुरुवात होते. तर हा सुद्धा कलर खूप छान आहे, तो सुद्धा तुम्ही पिंकच्या पेस्टल कलरसोबत नेव्ही कलरसुद्धा ट्राय करू शकतो, तो सुद्धा तुम्हाला एकदम छान आणि परफेक्ट दिसायला सुद्धा मदत करेल आणि तो अट्रॅक्टिव्ह दिसायला सुद्धा खूप छान आहे. आणि नेव्ही ब्ल्यू कलर हा बेबी पिंक कलरसोबत खूप छान दिसतो कॉन्ट्रास्ट ब्लाऊजमध्ये. नंबर आहे दुसरा, तो म्हणजे mint green colour. Mint green colour हा सुद्धा खूप सुंदर कलर आहे पेस्टल कलरमध्ये, तो नेसल्यावरती खूप छान साडीसुद्धा आणि ब्लाऊजसुद्धा खूप छान दिसतो आणि तो मिंट कलर हा कुठल्याही स्किन टोनवरती सूट व्हायला मदत होते आणि मिंट ग्रीन कलर हा कुठल्याही साडीवर मिंट ग्रीन कलर हा कुठल्याही स्किन टोनवर छान दिसतो. तर त्यासोबत त्या तर त्यासोबत आपण मिंट ग्रीन कलरसोबत पिंक कलरचं ब्लाऊजसुद्धा वेअर करू शकतो, ते सुद्धा खूप छान दिसतं आणि त्याने लुक हा अट्रॅक्टिव्ह दिसतो आणि ट्रस्ट मी गाईज, तो खूप छान दिसायला मदत होते. तर हा सुद्धा तुम्ही कलर ट्राय करू शकता. त्यानंतर मिंट ग्रीन कलरवरती व्हाईट कलरचा ब्लाऊजसुद्धा खूप छान दिसतो, तो सुद्धा खूप तुम्ही एकदा ट्राय नक्की ट्राय करा आणि ते मी स्क्रीनवर फोटोज लावणारच आहे, तर तुम्हाला आयडिया येईल की तो मिंट ग्रीन कलरवरती व्हाईट कलरचा ब्लाऊजसुद्धा खूप छान दिसतो. त्यानंतर आहे baby pink. Mint green कलरसोबत तुम्ही बेबी पिंकसुद्धा ट्राय करू शकता, त्याने सुद्धा तुमचा लुक एकदम परफेक्ट आणि एकदम छान दिसायला मदत होते. त्यानंतर तुम्ही येलो कलरचा ब्लाऊजसुद्धा ट्राय करू शकता. त्यानंतर तुम्ही ग्रीन कलरचा ब्लाऊजसुद्धा ट्राय करू शकता, त्याने सुद्धा तुमचा लुक एकदम परफेक्ट आणि छान दिसतो.
त्यानंतर आपला आहे तिसरा पेस्टल कलर साडीमधला तिसरी साडी जी आहे लेव्हेंडर कलरची साडी. लेव्हेंडर कलर हा पर्सनली माझासुद्धा खूप फेवरेट आहे आणि तो कुठल्याही स्किन टोनवरती खूप छान दिसतो. तर त्यावरती आपण वेगवेगळ्या प्रकारचे कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज हा वेअर करू शकतो. तर फर्स्ट आहे व्हाईट कलरचं ब्लाऊज. कॉन्ट्रास्ट ब्लाऊजमध्ये लेव्हेंडर साडीवरती व्हाईट कलरचं ब्लाऊज हे अतिशय सुंदर दिसतं आणि ते एकदम परफेक्ट लुक आपला क्रिएट होतो. तुम्ही व्हाईट कलरचं ब्लाऊजमध्ये कुठल्याही सिल्क ब्लाऊज, सिल्क कॉटन आणि जॉर्जेट कुठल्याही कलरचे कुठल्याही पॅटर्नमध्ये किंवा कुठल्याही फॅब्रिकमध्ये ब्लाऊज वेअर करू शकता. ते खूप उठून दिसत आणि त्याचं पॅटर्नसुद्धा चेंज करत राहा सारखं सारखं, जेणेकरून आपला लुक हा अट्रॅक्टिव्ह दिसायला मदत होईल. लेव्हेंडर ब्लाऊज वेअर करू शकता, ते सुद्धा खूप अतिसुंदर दिसतं आणि तुमचा लुक हा अट्रॅक्टिव्ह दिसायला मदत होते आणि तुम्ही एलिगेंट आणि ब्युटिफुल दिसता. लेव्हेंडर साडीसोबत मिंट ग्रीनसुद्धा कलर यूज करू शकता, ट्राय करू शकता. ते ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर दिसतं. कलरचं ब्लाऊजसुद्धा वेअर करू शकता, ते सुद्धा खूप सुंदरली खूप आवडतं. लेव्हेंडर साडीसोबत वेगवेगळ्या प्रकारचे कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज हे वेअर करू शकता, ते खूप सुंदर दिसायला मदत होते. त्यानंतर चौथा आहे powder blue colour. Powder blue colour हा सुद्धा खूप छान कलर आहे पेस्टल कलरमध्ये, त्याने आपण अट्रॅक्टिव्ह दिसतो आणि खूप छान दिसायला आपला लुक हा क्रिएट होतो, जेणेकरून आपण कुठल्याही स्किन टोनवरती सुद्धा सूट होतो. त्यामुळे तो सुद्धा कलर तुमच्या साडीमध्ये नक्की ट्राय करा आणि त्यावरती तुम्ही white, pink, green, blue blue कलरचा सुद्धा ब्लाऊज खूप छान दिसतो. त्यानंतर व्हाईट कलरचा ब्लाऊज, त्यानंतर तुम्ही व्हाईट कलरचा ब्लाऊजसुद्धा त्यावर स्टिच करून ते सुद्धा वेअर करू शकता, ते अति सुंदर दिसतो. ऑलिव्ह ऑइल ग्रीन कलर साडीवरती तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज स्टिच करू शकता, वेअर करू शकता. ग्रीन, पर्पल, ऑरेंज आणि पर्पल, व्हाईट अशा बऱ्याच प्रकारचे ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकता. ते ऑलिव्ह ऑइल ग्रीनवरती तुम्ही कुठल्याही स्किन टोनवर साडी वेअर करू शकता, ती खूप सुंदर दिसते आणि उठून दिसते आणि एकदम छान लुक क्रिएट होऊ शकतो. त्यानंतर लास्ट आहे पीच कलर साडी. पेस्टल कलरमध्ये पीच कलरची साडीसुद्धा खूप छान दिसते आणि तो सुद्धा माझा पर्सनली आवडता कलर आहे. त्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज वेअर करू शकता, व्हाईट, पिंक, ब्ल्यू, येलो आणि अशा बऱ्याच प्रकारचे ब्लाऊज तुम्ही स्टिच करून त्यावरती वेअर करू शकता आणि त्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये ते ब्लाऊज अतिशय सुंदर दिसतो. त्यानंतर तुम्ही त्यावरती मरून कलरचं ब्लाऊजसुद्धा वेअर करू शकता. पर्पल, ऑरेंज, ग्रीन, येलो अशा बऱ्या अशा बऱ्याच प्रकारचे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्ही त्यावरती वेअर करून तुमचा लेखा तुमचा लुक हा अट्रॅक्टिव्ह बनवू शकता. त्यानंतर त्यानंतर लास्ट आहे स्काय ब्लू कलर. पेस्टलमध्ये स्काय ब्लू कलर हा माझा खूप आवडता कलर आहे आणि तो खूप सुंदर दिसतो. त्यावरती तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊजसुद्धा वेअर करू शकता. म्हणजेच तुम्ही white, white, pink, yellow, green अशा बऱ्याच पेस्टल कलर साडीवरती मरून खूप प्रकारचे तुम्ही ब्लाऊज त्या खूप प्रकारचे खूप प्रकारचे ब्लाऊज त्यावरती तुम्ही वेअर करून कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वेअर करून तुम्ही तुमचा लुक हा अट्रॅक्टिव्ह बनवू शकता आणि खूप छान कलरसुद्धा दिसायला मदत होते. तर अशा प्रकारे होते हे साड्यांवरचे कॉन्ट्रास्ट ब्लाऊजचे कलर. I hope तुम्हाला तर हा व्हिडिओ हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि हसत राहा.